कारण मी स्पष्टपणे माझ्या एक्स पोस्टमध्ये लिहिलेलं आहे की मला जे काही बोलायचे ते मी चार जून नंतर बोलेन, कारण चार जूनला मतमोजणी आहे. देशातल्या सगळ्यात मोठ्या निवडणुकीचा निकाल चार जूनला आहे. तत्पूर्वी तीन दिवस पोलिसांचा बंदोबस्त आणि एकूण पोलीस यंत्रणेवरचा ताण प्रचंड असेल, त्यात पुन्हा मला वेगळा ताण वाढवण्याची इच्छा नाहीये आणि त्यामुळे चार तारखेच्या नंतर मला बोलायचं आहे. परंतु या सगळ्या काळामध्ये डॉक्टर अजय तावरे ज्यांची अटक झालेली आहे, डॉक्टर हरनोळ मला वाटतंय I C यूमध्ये आता काहीतरी दाखल आहे असं कळतंय, हरनोळ हरनोळला ॲडमिट केलं असं काहीतरी आहे. परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवर या दोघांचीही सुरक्षितता महत्त्वाची आहे आणि त्या सुरक्षिततेची काळजी किंवा त्याची जबाबदारी ही सरकारची असेल हे सुद्धा सांगितलं गेलं पाहिजे. यावर मी ठाम आहे.
त्यांच्या जीवाला धोका आहे असं आपल्याला वाटतं?
हो, मला असं प्रकर्षाने वाटतं. तसं वाटण्याची माझ्याकडे काही कारणं आहेत. मी आठवण करून दिली पाहिजे, साधारणतः वर्षभरापूर्वी सिंघानियाचं ज्यावेळेला प्रकरण झालं आणि सिंघानियाला अटक झाली त्यावेळेला सिंघानियाने असं म्हटलं होतं की माझ्याकडे सगळ्या प्रकारचे पुरावे आहेत आणि मी या प्रकरणातल्या अनेकांची नावं घेऊ शकतो. पुढे सिंघानियाचं काय झालं कळलं नाही. सिंघानियाचं एकही स्टेटमेंट किंवा सिंघानिया तपासात काय बोलला, त्याने क ख ग घ च छ काय उच्चारलं याच्यातलं काहीच पुढे आलं नाही. सिंघानियाच्या नंतर अजून एक केस घडलेली होती, आठवण करून दिली पाहिजे सगळ्यांना. ती होती शाहरुख खानचा मुलगा आर्यन खानचं प्रकरण, समीर वानखेडे. या प्रकरणामध्ये जे काही धाड टाकलेली होती समीर वानखेडेने, त्याच्यासोबत त्यावेळेला काही जे लोक आलेले होते त्याच्यामध्ये एक के पी गोसावी होता आणि या के पी गोसावीचा बॉडीगार्ड प्रभाकर साहिल, जो पुढे साक्षीदार महत्वाचा की इव्हिडन्स ज्याला म्हणता येईल, की विटनेस ज्याला म्हणता येईल, आणि हा साक्षीदार साक्ष नोंदवणार होता, परंतु त्याच्या जीवाला धोका होता. नवाब मलिक साहेब ते सगळे केस हाताळत होते. पुढे नवाब मलिकांवर काय पद्धतीने दबाव आणले गेले आणि त्यांच्यावरती कशा केसेस दाखल झाल्या आणि ज्यांनी केसेस दाखल केल्या, ज्यांनी आरोप केले त्यांनीच नंतर त्यांना बाहेर आल्यानंतर काय पद्धतीने सॅल्यूट ठोकले, हा सगळा इतिहास आहे. मला इथे नवाब मलिकांच्याकडे जायचं नाहीये. मात्र समीर वानखेडे सोबतचा के पी गोसावी, के पी गोसावीचा बॉडीगार्ड प्रभाकर साहिल, या प्रभाकर साहिलचा दोन एप्रिल दोन हजार बावीसला माहुल चेंबूरला तो एकटा असताना संशयास्पद मृत्यू झाला. जो अतिशय की विटनेस होता त्याचा मृत्यू झाला.
ललित पाटीलने सांगितलं की माझ्याकडे खूप नावं आहेत आणि मी खूप नावं घेऊ शकतो, पण त्याही सगळ्या प्रकरणामध्ये पुढे चौकशी काय झाली, ललित पाटील काय बोलला काय नाही, क ख ग घ च छ कुणाचं नाव घेतलं काय नाही, याच्यावरती जराही माहिती पुढे आली नाही. आत्ता डॉक्टर अजय तावरेच्या अटकेनंतर अजय तावरेने सेम वाक्य उच्चारलं की माझ्याकडे भरपूर नावं आहेत, मी कुणालाही सोडणार नाही. अशा वेळी एक की विटनेस म्हणून डॉक्टर अजय तावरेची सुरक्षितता महत्त्वाची ठरते, पुरावे नष्ट करण्याच्या दृष्टीने. कारण पोर्शे कार अपघात प्रकरणामध्ये जर इतके सगळे बडे प्रस्थ गुंतू शकतात, रक्ताचे सॅम्पल बदलू शकतात, रातोरात बारा तासाच्या जामीन होऊ शकतो, पिझ्झा बर्गरच्या पार्ट्या होऊ शकतात, वाटेल त्या पद्धतीने त्याला वाचवायचे प्रयत्न होऊ शकतात, तर पुरावे नष्ट करण्यासाठी अजय तावरेच्या जीवाला धोका का होणार नाही? त्यामुळे अजय तावरेची सुरक्षितता महत्त्वाची आहे. राहिला प्रश्न आरोग्य खात्याचा सावळा गोंधळ, तर या सगळ्या संबंधाने मी चार तारखेच्या नंतर निश्चितपणे बोलेन. माझं स्पष्टपणे म्हणणं आहे की अजय तावरे हा फक्त आणि फक्त कुठेतरी रक्ताचं सॅम्पल बदललं एवढ्या पुरतं मर्यादित नाव नाही. अजय तावरे जेव्हा म्हणत आहे की माझ्याकडे अनेक नावं आहेत, मी तोंड उघडेन, त्यावेळेला त्याच्या बोलण्यातला